नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आपण जर हा टेंभुर्णीपासून अकलूज जाणारा रस्ता आणि या साईडला जर बघितलं तर अ, इथं सावतामाळी मंगल कार्यालय, प्रियांश बिअर बार, अबोजर किराणा स्टोअर्स टेंभुर्णीमध्ये आहे, ते होलसेल आहे आणि तेथील जे अ, शेख आहेत अ, यांची रात्री धाडसी चोरी झाली आहे आणि ह्या चोरीच्या संदर्भात आपण या ठिकाणी त्यांच्या स्पॉटवरती आलेलो आहोत. तर कशा अनुषंगाने या ठिकाणी चोरी झाली, अ, किती माणसं होती आणि कशा पद्धतीने चोरी झाली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण यांच्या या घरामध्ये आलेलो आहोत. खरं तर पत्र्याचा शेड आहे, या बाजूला ऊस आहे, इकडं बिकडं जवळपास कुणी नाही आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी जर आपण दाराची परिस्थिती जर बघितली तर हे दार असं पूर्ण अ, या ठिकाणी तोडलेलं आहे. अ, भाई काय सांगाल, हे चोरी किती वाजता झाली आणि किती माणसं यामध्ये होते? हाचोड हां हाचोड बोलो.
रात्री सत्तावीस तारखे तारखेला शनिवारी अ, साडेबारा ते दीड वाजायच्या सुमारास ही अ, घटना घडली.
किती वाजता? बर.
आणि त्याने पहिल्यांदा सुरुवातीला इथं दगडानं अ, दरवाजा तोडला जोरानं आणि त्यांच्या हातामध्ये गजण्या अ, ते तांबटकरापाशी असणारी कात्री जी असते पत्रा कापायची ती एक कात्री होती आणि त्यांच्यापाशी बाकीचे जे काय होतं त्या ते सगळे घेऊन माझ्या आत घुसली.
हां हां हं, हं, हं. बर.
आत घुसणारी कंप्लेट सात जण होती, त्यात एक हे कमी नाही.
बर. हां
सातीच्या साती आत घुसली आणि बाहेर तरी बी त्या खिडकीतनं मला चार जण डो चार डोके दिसत होती.
बर.
म्हणजे असे लमसम बाहेरचा आकडा मला काय सांगता येणार नाही, पण आत घुसलेली नक्की हमखास सात जण होती.
हं.
त्यात अ, घरामध्ये मी, नबी रसूल शेख, प्रोपायटर अबुजर किराणा यांचा प्रो प्रोपायटर नबी रसूल शेख आणि माझी पत्नी आणि माझी थोरली बहीण आतमध्ये होत्या.
अ, घरामध्ये कोण कोण होतं त्यावेळेस तुम्ही होता? हां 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 हं, हं, हं,
आणि आम्ही ते तिघंजण मिळून आतून दरवाजा दाबून धरला होता.
हां
तरी बी त्याने इतका भडीमार चालू केला की दगड धोंड असली वीस वीस किलोची आणि तीस तीस किलोची मारून हे दगडावर मा दरवाजावर मार देऊन त्याने दरवाजा बी तोडला आणि आमचं बी आम्ही जे प्रेस लावला होता ते ते बी निष्कामी झाला.
हं, हं, हं. अ, साधारणतः मग हे धाडसी चोरी म्हणायला लागलं की ओळखीचे तुमचे कोण आहेत धाडसी?
दरोडा, धाडशी दरोडा आहे ही.
दरोड.
टोटल सोनं आपलं स- सात तोळं आणि वर पाच ग्राम असं काहीतरी झालेलं आहे.
बर.
आणि कॅश एक सतरा अठरा हजार रुपये होती, जास्त काय नव्हती, पण ती संपूर्ण त्यांनी घेतली.
हं, बर.
आणि आल्याबरोबर त्यांनी एकच काम केलं, टेबलवर माझा जे दोन मो तीन मोबाईल होते, एक छोटा मोबाईल होता आणि एक दोन मोठे मोबाईल होते, ती पहिल्यांदा त्यांनी तिथं पाण्यामध्ये फेकून दिले त्या पा पाण्याच्या खड्ड्यामध्ये.
हं, हं, हं. बर. बर बर हां
आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्या कार गाडीची चावी घेतली.
हं, हं,
कार गाडी टाटा एक्सा सेवन सीटर होती माझी, निळ निळ्या कलरची.
हां बर. हां हां हां.
आणि त्याची चावी घेऊन त्यांनी खिशात ठेवली आणि मला दमदाटी करून मग अजून पैसे दे नाही तर तुला खलासच करतो असं दम दमबाजी चालू केली.
हं. हं, हं. बर.
आणि मी म्हणलं बाबा माझ्या पैसे होतं तेवढं मी दिलं तुला, आता अजून काय आमच्या पैसे काय नाही आहे.
हं, हं. हं, हं.
तर तो काय म्हणायचा मला, एवढं मोठं तुझं दुकान आहे, आम्हाला सगळं माहीत आहे आणि ही अठ्ठावीस लाखाची गाडी घेऊन तू फिरतोय आणि तुझ्या घरात नुसतं एवढं पैसे असते ते काय आम्हाला एडसावत काढतो काय तो, असे त्याने अं, दबाव आणून अजून मला पैशाची मागणी सारखं करत होता.
हं. बर. हां. हं, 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 हं. ते तुमच्या ओळखीचे वेळचे होते काय वाटलं का असं काय वाटलं का बोलल्यावरून काय ओळखीचे वाटले का?
पण नाही नाही ओळखीचे वगैरे कोण नव्हते त्याच्यात.
बर.
पण त्याच्यातला त्यातला एक जण मला म्हणत होता की बाबा मला ओळखलं नाही का तुम्ही. मी म्हणलं तुला कशाला मी ओळखतो काय, तू काय माझा सोयरसुतो काय का काय आहे का काय.
हां हां. बर बर. हां.
तर असे आणि त्यांची भाषा शुद्ध मराठी होती.
त्यावेळेस काय परिस्थिती? हां. बर.
एक एक जण बी हिंदी बोलत नव्हता किंवा पारध्यासारखी भाषा नव्हती किंवा हंगड तिंगड असली कसली भाषा नव्हती, प्युअर मराठीमध्ये बोलत होती.
हं. हं. प्युअर मराठी.
पण ते खालच्या वर्गातली ले- सगळी पोरं होती आणि पोरं असताना ते पंचवीस वयाच्या गटापासून जास्तीत जास्त पस्तीस गटापर्यंतची होती.
हं. पस्तीस का? बर.
आत घुसलेली कंपल्सरी त्या पस्तीसच्या मोहरं कोणच नव्हतं.
त्याने तोंडा बिंड बांधले होते का काय?
एक जणानं तोंड बांधलेलं होतं आणि बाकीच्यांची सगळ्यांची तोंड उघडी होती आणि ती बाकीची सगळी काटकोळी होती आणि एक जाड्या गाठ्या होत्या ती त्याचं तोंड बांधलेलं होतं.
हं. बर. बांधलेलं होतं.
हम्म.
साधारण त्यावेळेस तुमच्या दारावर परिस्थिती काय होती? कोणाला तुम्ही असं फोन बिन करायला संधी मिळाली नाही का?
काहीच संधी मिळाली नाही. त्यांनी द- दगडाचा असला ब भडीमार चालू केला की अं, दरवाजा दो दोनच मिनिटात अं, निकामी झाला आणि दरवाजा आतून धरायचा का मोबाईल कुणाला लावायचा हे प- प्रश्न क- फार मोठा होता तिथं.
बर. बर बर. दुसरा दरवाजा नाही का तुम्हाला असं बाहेर पडण्यासाठी का दरवाजा नव्हता का?
होता प पलीकडला दरवाजा, पण प बाहेरच्या बाजूला त्यांचीच माणसं उभा राहिलेली होती ना.
हां. बर.
म्हणजे इकडून जरी आपण अं, तिकडल्या बाजून निसटलो असतो तर त्यांच्या तावडीत गावत होतो.
बर. पोलिसांनी काय सहकार्य केलं तुम्हाला, काय सांगितलं?
अगदी पोलिसाचं सहकार्य फार छान झालं आपल्याला.
बर.
अ, दहाव्या मिनिटात त्यांची पोलीस व्हॅन गाडी आपली आली. ज्या टायमाला मी त्यांना फोन लावला, पण फोन लावायला मला इथून जायला फार वेळ झाला, कारण तर त्याने चोराने काय केलं, <clears throat> पहिल्यांदा हे सगळं आयवेज घेतला आपला सगळा, आमच्या हात पाय बांधलं, कार गाडीची चावी घेतली, मोबाईल पाण्यात फेकून दिला आणि बाहेरून कड्या लावून फरार झाली.
हं. हं. हां. हं. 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 आता गाडी गावली का तुमची?
गाडी गावली, जंजिरा हॉटेल पैसे गाडी त्यांनी सोडली होती.
तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं लय मोठी धाडसी चोरी म्हणावं लागेल असे हे चोरी आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Narayan Pawar या संदर्भात तपा अधिक तपास करत आहेत. आपण घरामध्ये जाऊन बघणार आहोत की कशा पद्धतीने यांनी भीतीपोटी हे घर या ठिकाणी खाली केलेलं आहे आणि असा हा धाडसी प्रकार या ठिकाणी झालेला आहे. काचा सुद्धा फुटलेला आहे. तर अशा पद्धतीनं जर पाहिलं तर खरंच त्यांचं धाडस म्हणावं लागेल आणि पोलिसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे की या चोरांना जे आहेत त्यांना लवकरात लवकर गजाआड करून यांचं जे साहित्य गेले किंवा एखादा न्याय मिळवून द्यावा. टेंभुर्णी शहरामध्ये जे बुरटे आहेत, आता यांनी बहिणीने सांगितलं की ते मराठी शुद्ध बोलणारी माणसं आहेत.
त्यावेळेस माझ्या गादीवरला बेडशीट फाडला, त्याच्या पट्ट्या तयार केल्या आणि आमच्या तिघाच्या बी पाठीमाग एक जणाचं पुढं हात बांधलं आणि आमच्या दोघांचं पाठीमागं हात बांधून पाय बी बांधलं आणि ही मधला जे दरवाजा आहे ह्याच्या आतल्या बाजूला आम्हाला टाकलं त्यांनी आणि बाहेरून कडी लावली.
हां. हं. हं. बर. हां बर हम्म.
मग मोबाईल बी नाही, दरवाजाला कडी बी आहे आणि हातपाय आम्हाला बांधलेलं बी आहे.
हम्म.
ह्या ह्याच्या ह्याच्यामुळं आम्हाला काहीच करता येत नव्हतं.
बर.
तरी पण आम्ही आतोनात प्रयत्न करून त्यातनं एक एक ते दीड तासात आमच्या हातपाय मोकळे केले आम्ही.
हां हम्म. तुम्ही कुठनं बाहेर आला परत?
मी येताना हिथनं आलो बाहेर वरनं, कारण कडी बाहेर लावलेली होती त्यांनी.
बर. बर.
मग बाहेर आलो की लगेचच मी इकडं तिकडं माझी कारगाडी आहे का बघितली तर कारगाडी बी नव्हती.
आरडाओरडा केला नव्हता?
आरडाओरडा काय करून काय उपयोग नव्हता ना.
फोनमध्ये त्याला आलं नाही.
हां आहे, कारण लांब लांब अंतरावर सगळी घर आहे ते अर्धा.
ठीक ठीक, ओके. याचा तपास लवकरात लवकर टेंभुर्णी पोलीस स्टेशन लावल आणि आरोपींना गजाआड करेल, हीच मागणी सध्या टेंभुर्णीतून केली जाते. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.